महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, कृषी विभाग, Maharashtra शासन, संचालक आत्मा पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं आणि उमेद अभियान जिल्हा परिषद अहिल्यानगर, महाबीज, नाबार्ड, पाणी फाउंडेशन आणि इतर सहयोगी संस्थांच्या सहकार्यानं दिनांक 18 फेब्रुवारी 2026 रोजी कृषी विद्यापीठाच्या मध्यवर्ती परिसरात फुले कृषी महोत्सव 2026 थेट पीक प्रात्यक्षिक, शिवार फेरी व कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. या फुले कृषी महोत्सव 2026चं वैशिष्ट्य म्हणजे विविध पिकांचे 100 एकर क्षेत्रावर पीक प्रात्यक्षिक, कृषी प्रदर्शन. प्रात्यक्षिकांमध्ये ज्वारीचे 16 वाण, कडधान्य, तेलबिया आणि तृणधान्य पिकांचे 57 वाण, भाजीपाला पिकांचे 31 वाण, तसंच भरडधान्य, फळपिकं, चारा पिकं, ड्रोन तंत्रज्ञानाचे थेट प्रात्यक्षिक विद्यापीठाच्या प्रक्षेत्रावर पाहावयास मिळणार आहे. प्रदर्शनस्थळी कृषी विद्यापीठानं विकसित केलेलं तंत्रज्ञान, कृषी विज्ञान केंद्र, बचत गट यांची दालनं एकाच ठिकाणी पाहण्यास मिळणार आहेत. या फुले कृषी महोत्सवात राज्यातील, जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी शास्त्रज्ञांशी सुसंवाद साधून तंत्रज्ञान आत्मसात करावं. सर्वांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणारं हे फुले कृषी महोत्सव 2026. यामध्ये सर्वांना विनामूल्य प्रवेश असून सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत प्रात्यक्षिक व प्रदर्शन सर्वांसाठी खुलं राहील. तरी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती विषयाच्या प्रत्येक शंकेचं निरसन करण्यासाठी आणि आधुनिक तंत्रज्ञान समजून घेण्यासाठी या फुले कृषी महोत्सवाला आपण तर भेट द्यायचीच, पण आपल्या इतर शेतकऱ्यांना सुद्धा हा संदेश फॉरवर्ड करून प्रदर्शनाचं निमंत्रण देऊया. महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू डॉक्टर विलास खर्चे साहेब आपल्या सर्व शेतकरी बांधवांना या फुले कृषी महोत्सव 2026चं निमंत्रण देत आहेत. चला तर आपण सर्व फुले कृषी महोत्सव 2026 या तंत्रज्ञान जागराला भेट देऊया.